नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता आलेलो आहे एका कांद्याच्या प्लॉटमध्ये. तुम्हाला आठवत असेल, गेल्या पौर्णिमेला म्हणजे गेल्या 16 मार्चला आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता. दमन कंपनीचे औषधं आपण या प्लॉटवर मारलेली होती. एक इश्यू होता इथे, काय एक्झॅक्टली इश्यू होता आणि आपण कोणती औषधं मारलेली आहे आणि त्याचा रिझल्ट काय आहे, आम्ही कमिट केलं होतं तुम्हाला की आम्ही रिझल्ट पण दाखवू, म्हणजे आफ्टर आणि बिफोर हा दोघं व्हिडिओ आपण दाखवणार होतो. काय रिझल्ट आहे तो बघण्यासाठी आपण आता आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत निलेश गांगुर्डे सर, जे दमन कंपनीला रिप्रेझेंट करतात, आणि सोबत आहेत मोहन काका, ज्यांच्या शेतात आपण हा जो प्रयोग केला होता आणि ते पण आपल्यासोबत आहेत. सर, काय एक्झॅक्टली इश्यू होता?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निलेश गांगुर्डे, दमन पेन्शी बाबा वांग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत कार्यरत आहे. मोहन साळवे, राहणार देशिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या शेतात, कांद्याच्या शेतात आज आपण आलेलो आहोत. यांच्या कांद्याच्या प्लॉटवर 16 मार्च रोजी आपल्या कांदा ह्या पिकावर थ्रिपचा एकदम हेवी अटॅक होता आणि थंडी कमी असल्यामुळे त्याची मान बनत नव्हती. तर त्याच्यासाठी आपण बायो आर 303, त्याच्यानंतर टुनटुन, डेम्फोमिल आणि बॅक नाईन असा एक थ्रिप्स आणि करप्यासाठी स्प्रे घेतला. तदनंतर कांद्याची जांग बनण्यासाठी 13-0-45 ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये ओकिओ, कॅल्शियम नायट्रेट आणि दमन प्लस असा स्प्रे घेतला. असे दोन स्प्रे झाल्यानंतर आज 24 तारीख, 25 तारीख, तर या 25 तारखेला आज आपण याचं ऑब्झर्वेशन करत आहे. तर आज या कांद्यामध्ये कांदा एकदम अतिशय फ्रेश आपल्याला दिसतो आहे आणि याचं जर साईज बघितली तर साईज पण एकदम मधल्या कांद्याची पण साईज आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने दिसत आहे. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
मोहन साळवे.
हे जे आपण दमन कंपनीचे जे उत्पादने वापरले,
एकदम 100% त्याचा आम्हाला रिझल्ट मिळाला आहे 15 दिवसात.
तर हे उत्पादने वापरून तुम्हाला काय वाटलं, हे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की ही औषधं कंप्लीट वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी. 15 दिवसातच रिझल्ट क्लिअर कंप्लीट दिसतोय बुवा.
कांद्याची साईज वगैरे कशी बनली?
साईज एकदम चांगली बनायला लागलेली आहे.
कांद्याच्या पोग्यामध्ये थ्रिपचा एकदम अटॅक होता.
कुठलाच थ्रिपचा आजार राहिला नाही, काही हे राहिला नाही.
आता आज दिसतोय का आपल्याला?
अटॅक होता. तो आता अजिबात दिसत नाही आणि कांदा एकदम टवटवीत दिसायला लागलाय.
मी
माझी रिक्वेस्ट आहे, झूम करून दाखवावं कांद्याचे काय रिझल्ट आहे, म्हणजे सर्वांना समजेल.
ते कांदा गळतीला एक सारखं दिसायला लागलं आमचं.
हे बघा, हे एक साईज चांगली मिळाली, कांद्याची काळोखी पण चांगली त्याला आली आणि एक साईज कांदा सुटण्यास चांगली मदत होईल.
मागच्या 10 दिवसापूर्वी आम्हाला कांदा दिसत नव्हतं. आम्ही ते दोन फवारे केले.
आज 70-75 दिवसाचा कांदा आहे फक्त, पण कांद्याची साईज एकदम प्रॉपर डेव्हलप झालेली आपल्याला दिसते.
कांदा आहे फक्त 70 झालेली आहे एकदम.
तर मी इतर शेतकऱ्यांना आवाहन करतो की येणारा जो ऋतुकाळ, ऋतुचक्र जे बदलत चाललं आहे, याच्यावर प्रिव्हेंटिव्ह स्प्रे कसे घेता येतील हे आम्ही शेतकऱ्यांना कार्यतत्पर सेवा देत असतो आणि दमनचे जे उत्पादने आहे याचा अवश्य वापर करावा. धन्यवाद.
सो शेतकरी बांधवांना मी इथे सांगू इच्छितो, बिफोरचा जो व्हिडिओ आहे तो मी इथे या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे या व्हिडिओच्या, जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्टली आयडिया येईल की काय इश्यू होता कांद्यावर आणि आता जो आफ्टरचा व्हिडिओ तो तुम्ही बघत असाल त्याचे काय रिझल्ट मिळालेले आहेत. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता गांगुर्डे सरांना डायरेक्टली प्रश्न, जे काही तुमचे कांद्या रिलेटेड असतील ते त्यांच्या वेळेनुसार किंवा अवेलेबिलिटीनुसार ते प्रयत्न करतील त्याचे उत्तर देण्याचा आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा. आपल्या चॅनलचा उद्देश आहे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं भलं हो, त्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळो, याच्यासाठी आपण सदैव तत्पर राहू आणि याच्या इथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटूया. आता कांदाचं आहे एक साधारण पुढच्या महिन्यात कांदा तोडीला सुरुवात होईल.
हार्वेस्टिंग.
आपण कांद्याचे रेट्स देखील कव्हर करणार आहोत आणि त्यामुळे रेट्स जर तुम्हाला जे अपडेट्स आहेत ते तुम्ही या चॅनलवर बघू शकतात. आणि शेतकरी बांधवांना मी विनंती करतो, तुम्हाला या चॅनलवर काय काय नवीन नवीन गोष्टी बघण्यासाठी आवडेल ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. माझ्या परीने मी प्रयत्न करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. धन्यवाद.
धन्यवाद.